सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
शेताच्या बांधावरती खेळत असलेल्या 1.5 वर्षाच्या चिमुकलीला आई वडिलांच्या देखत बिबट्यानं उचलून नेऊन ठार केल्याची दुर्दैवी घटना संगमनेर तालुक्यातील हिवरगाव पावसा येथील गडाख वस्तीवरती बुधवारी 10 जुलै रोजी संध्याकाळी 5च्या सुमारास घडली आहे. ओवी सचिन गडाख असं मृत्युमुखी पडलेल्या चिमुकलीचं नाव आहे. हिवरगाव पावसा येथील गडाख वस्ती इथे सचिन गडाख हे शेतकरी राहतात. बुधवारी संध्याकाळी नेहमीप्रमाणे सचिन आणि त्यांची पत्नी स्वाती तसेच सुनील शांताराम गडाख हे सर्वजण घराच्या समोर होते आणि या दरम्यान 1.5 वर्षाची चिमुकली ओवी ही अंगणामध्ये खेळत होती. शेजारी असणाऱ्या गिन्नी गवतामध्ये दबा धरून बसलेल्या बिबट्यानं अचानक यावेळी ओवीवरती हल्ला केला आणि तिला उचलून धूम ठोकली आहे. आपल्या डोळ्या देखत बिबट्यानं ओवीला उचलून नेल्यानं सर्वांनीच मोठमोठ्यानं आरडाओरडा करत गिन्नी गवतापर्यंत बिबट्याचा पाठलाग केला. मात्र गिन्नी गवत मोठं होतं, त्यामुळे बिबट्या दिसत नव्हता. जवळपास 15 ते 20 मिनिटे शोध घेतल्यानंतर ओवी जखमी अवस्थेमध्ये गिन्नी गवतामध्ये आढळून आली आहे.
यावेळी शाळा सुटल्याने परिसरामधील देवगड विद्यालयाचे शिक्षक संतोष तातळे, मदन माने, दिनेश थोरात हे तिथून जात होते. त्यांनी हा सर्व प्रकार पाहिल्यानंतर ताबडतोब त्यांनी गाडी थांबवली आणि जखमी असणाऱ्या ओवीला गाडीमधनं उपचारांसाठी संगमनेर खाजगी रुग्णालय इथे दाखल केलं. ओवीच्या मानेला बिबट्याच्या हल्ल्यानं गंभीर जखमा झाल्या होत्या. रुग्णालयामधील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी ओवीला वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र उपचारांच्या दरम्यान तिचा मृत्यू झाला. घटनेची माहिती समजताच भाग 1 चे वनपरिक्षेत्र अधिकारी सचिन लोंढे यांनी रुग्णालयामध्ये धाव घेऊन वरिष्ठांना माहिती दिली आहे. त्यानंतर उपविभागीय वन अधिकारी संदीप पाटील यांनी कर्मचाऱ्यांसह रुग्णालयात धाव घेत वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून माहिती घेतली. दरम्यान 1.5 वर्ष ओवी या चिमुकलीच्या मृत्यूनं हिवरगाव पावसा गावावरती शोककळा पसरली आहे. अनेकांनी हळहळ व्यक्त केली आहे. तर बिबट्याच्या दहशतीमुळे गडाख वस्ती परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. बिबट्याला जेरबंद करण्यासाठी वन विभागानं त्वरित या ठिकाणी पिंजरा लावावा अशी मागणी बाळासाहेब पावसे, सोमनाथ पावसे, शांताराम पावसे, महेश डेंगळे तसेच किरण पावसे, गणेश देवंगे, संकेत पावसे, सोमनाथ भालेराव या संतप्त शेतकऱ्यांनी केली आहे. शावी शेख, सी 24 तास, संगमनेर. Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, 15 बेड्सचे सुसज्ज ICU, ECG, 2D echo, PFT, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajne Mala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 02425 227574 तसेच 227575. मोबाईल नंबर 7499176864.